वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त Anilkumar Pawar यांच्या मालमत्तेवर राज्यभर ईडी कारवाई सुरू आहे आणि त्यांच्या नाशिकच्या सटाण्यामधल्या मालमत्तेवर ईडीच्या पथकानं कारवाई केली आहे. त्यांच्या भावाच्या नावावर ही मालमत्ता आहे. सटाणा तालुक्यातील विविध ठिकाणी तसंच नाशिकमधल्या Anilkumar Pawar आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर शेतजमीन, फार्म हाऊस तसंच प्लॉट असल्याची माहिती आहे. दरम्यान ईडीच्या हाती काय लागलंय हे मात्र अद्याप समजू शकलं नाही.
आयुक्त अनिल पवार यांच्यावर ईडीने कारवाई केली आणि या कारवाई दरम्यान अनेक महत्त्वाचे कागदपत्र ईडीच्या हातात लागलेले आहे. त्याच अनुषंगाने ईडीचा पथक काल नाशिकमध्ये दाखल झालेला होता. आपण बघू शकतोय का नाशिकच्या पांडवलेणी या परिसरात पांडवलेण्याच्या पायथ्याशी असलेल्या निसर्गरम्य या ठिकाणी त्यांचा चारशे तेरा स्क्वेअर फुटाचा प्लॉट आहे, चारशे चौरस मीटरचा एक प्लॉट आहे आणि या प्लॉटची काल ईडीच्या पथकाकडून पाहणी करण्यात आलेली आहे. तसेच नाशिक जिल्ह्यातील सटाण्यामध्ये देखील अनिल पवार यांच्या मालमत्तेची चौकशी ईडीकडून करण्यात आलेली आहे. Tabrez Shaikh, Saam T V news, Nashik.